तर आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तर आत्ताच माननीय श्री राऊत साहेब, मी माझ्या तक्रारीमध्ये असं सांगणं सांगितलं होतं, सतरा एकला मी तक्रार दिली होती की पाच दिवसामध्ये संपूर्ण कामं, संपूर्ण तक्रारीची चौकशी करून दप्तर तपासणी करावी ग्रामपंचायतची सिरसाळ्याची आणि मला त्याचा अहवाल पाच दिवसात देण्यात यावा. तर आज सव्वीस जानेवारी म्हणजे नऊ दिवस पूर्ण होऊन आतापर्यंत अद्याप अहवाल मला भेटलेला नाही, पण हे पत्र त्यांनी मला आता देत आहेत, तर मी हे पत्र घेण्यास तयार नाही. का? कारण त्यांनी मला हेच पत्र झेरॉक्स मध्ये, झेरॉक्स कॉपी, व्हिडिओची सही झेरॉक्स याच्यावर, हे बघा, आणि हे पोस्टाचं लेटर हे मला कालच्या तारखेत भेटलं आणि आज ते येत आहेत की ते म्हणतात हे लेटर तुमचं आहे, घ्या म्हणे ओरिजिनल सहीचं. तर मी हे ओरिजिनल सिग्नेचरचं लेटर घ्यायला तयार नाही. का? कारण मी एका भ्रष्ट विस्तार अधिकाऱ्याच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहे आणि व्हिडिओ काय सांगतात, पत्र देतात, ए एस गाडेकर विस्तार अधिकारी पंचायत, जे की आता दोन ते तीन महिने झाले येऊन, त्यांना चौकशी करून अहवाल सादर करा म्हणतात. म्हणजे एक मुजोर झालेला अधिकारी जो इथं त्याची प्रस्थ आहे, त्याचा त्याचा धाक आहे इथं, तर त्याचा हा विस्तार अधिकारी चौकशी कशी करू शकतो? तर त्याच्यावर ते शासनाचा प्रशासनाचा दबाव आहे, तो नवीन व्यक्ती आहे. मला वरिष्ठ अधिकारी तहसीलदार किंवा एस डी एम साहेब यांच्याकडून चौकशी होऊन त्यांच्या स्तरावर ही चौकशी होऊन मला त्यांचा अहवाल भेटण्यात यावा, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. Thank you, धन्यवाद. राऊत साहेब तुम्ही आले, तुमचं धन्यवाद.
पत्र घेऊन टाकून तुम्ही तेवढं
मी मी पत्र घेत नाही, माझ्याकडे ऑलरेडी तुमचं झेरॉक्स पत्र आलेलं आहे. हे
झेरॉक्स हे हे ओरिजिनल घ्या ना.
हे झेरॉक्स आहे ना, त्याची ओरिजिनल कॉपी ही दिली मला त्यांनी.
हा ते ओरिजिनल घ्या ना हो.
आता तू पाय, आता याच्यात तफावत द्या, इथं इथं दाखव, इथं दाखव, या पत्रामध्ये तफावत आहे पहा. हे हे पत्र मला आलेलं आहे पोस्टानं, इथं पोलीस निरीक्षक ठाणे लिहिलेलं आहे खाली, इथं माझं लिहिलेलं आहे, इथं माझं लिहिलेलं आहे, इथं गाडेकर. आणि हे पहा, ही परत इथं वेगळ्या अक्षराने लिहिलेलं आहे. ही ओरिजिनल सही आहे, ही झेरॉक्स सही आहे, म्हणजे पत्रामध्ये तफावत आहे. आजच्या तारखेत ते पत्र काढतायत, इथं इथं वेगळं लिहितात, इथं वेगळं लिहितात. म्हणजे हे यांनी काय लावलं हे तुम्ही बघू शकता. पत्रकार महोदय, तुम्ही स्वतः संपादक आहात. ठीक आहे, धन्यवाद.
Audio Jungle.